सरकारमध्ये वंचितची काय भूमिका?
आम्ही असणारं सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार की इथे आता असणारं कोणीही प्रिन्सिपल राजकारण संपलेलं आहे, अवसरवादी राजकारण सुरुवात झालेलं आहे.
तुम्हाला राजकीय मॅन्डेट प्रत्येक वेळेस म्हणजे तुम्हाला हे मिळत असताना तुम्ही प्रत्येक वेळेस प्रवाहाच्या बाहेर जाऊन तुम्ही विचार करता. आता तुम्ही म्हणता की आम्ही सत्तेसोबत जाऊ.
हो, याचं कारण असं आहे की आता आम्हाला दिसते की यांची सगळी डोकी जी आहे ती ब्लॉक झालेली आहे, त्याच्यामुळे ती आम्ही उघडू शकतो ह्याची आम्हाला खात्री आहे.
हे केल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण धर्मावर आणण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत, विकासाचे मुद्दे संपले असं वाटतं का तुम्हाला?
ते जे विकासाचे मुद्दे आहेत, तिथे असणारा सोयाबीनचा भाव पडलेला आहे, कापसाचा भाव पडलेला आहे, सत्तेमध्ये सरकार आहे, त्याच्यावरती असणारं देवेंद्र फडणवीस काय बोलत नाही आहेत, तर धर्मयुद्ध. अरे पंच्याऐंशी टक्के इथलं असणारं हिंदू आहे आणि पंधरा टक्के मुसलमान आहेत. तर पंधरा टक्के मुसलमान काय तुम्हाला असणारं हे करणार आहे? तुम्हालाच असणारं पहिल्यांदा असणारं धर्माच्या नावाने एकत्र आणताय हे बरोबर आहे, पण मराठा विरोध विरुद्ध ओबीसी हे राजकारण पण खेळताय ना, ते पहिल्यांदा लक्षात घ्या.
साहेब, शेतकऱ्यांना कटेंगे आणि गुजरातला बटेंगे असं चालू आहे.
सगळीकडेच बटेंगे चाललेले आहे, सगळीकडेच कटेंगे चाललेलं आहे, त्याच्यामुळे नवीन काहीच नाही आहे. म्हणजे एकंदरीत असणारं हे असंच चालत राहिलं तर मला असणारं आपण त्या आखाती देशासारखी असणारा परिस्थिती निर्माण करतोय का, ही त्याच्यातला बाब आहे. म्हणजे आता अकोल्यातलंच तुम्ही असणारं घ्या ना, एका बाजूला महानगरपालिका विकणारा बी जे पीने दिलेला उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला दंगलीतला तीनशे कोण तीनशे दोनचा काँग्रेसने दिलेला उमेदवार. हे असेच जर शहरामधलं असताना जर रिप्रेझेंटेटिव्ह राहणार आहे तर शहराचा आणि लोकांचं काय होणार हे लोकांनीच बघावं.
बाळासाहेब, हे सर्व राजकारण होत असताना महाराष्ट्र.